शिरपूर वरवाडे येथील संत सावतामाळी व विठ्ठल रखुमाई मंदिरात आषाढी एकादशीनिमित्त दिनांक सतरा जुलै दोन हजार चोवीस रोजी पहाटे सहा वाजता विठ्ठल रखुमाई व सावता महाराज मूर्तीचा महाअभिषेक नवदाम्पत्य भूषण महेंद्र माळी यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच संत सावतामाळी भजनी मंडळाने संत भजनाचा आनंद घेतला. तसेच महाआरती करण्यात आली. सकाळी नऊ वाजता वरवाडे ते प्रति पंढरपूर निमझरी पायी पालखी दिंडी सोहळा यात संत सावतामाळी भजनी मंडळ व संत सावतामाळी हरिपाठ महिला मंडळ तसेच प्रभात फेरीवाले भक्तगण तसेच गावातील विठ्ठल भक्त लहान थोर यांच्यात महिला भक्तांचा विशेष सहभाग होता. या पायी दिंडी सोहळ्यात शिरपूरचे भाग्यविधाते देवदूत शिरपूर वरवाडे माजी उपनगराध्यक्ष भूपेशभाई पटेल यांनी भक्तासह पायी दिंडीत सहभाग घेतला. तसेच भागवताचार्य प्रमोद भोंगे महाराज, श्रीराम मंदिर लोटन महाराज अंजदेकर, अशोक सोनार यांनीही सहभाग घेतला होता. धार्मिक वातावरणात अभंग, भावगीत व गवळणींच्या तालावर नाचत नाचत पायी पालखी दिंडी सोहळा मोठ्या आनंदात प्रसन्न वातावरणात संपन्न झाली. निमझरी विठ्ठल मंदिरात संत भजन करण्यात आले. विठ्ठल रखुमाईचं दर्शन करण्यात आले. पायी पालखी दिंडी भक्तांचे विठ्ठल मंदिराचे अध्यक्ष छगनबापू गुजरद्वारा मान सन्मान करण्यात आला. अशा प्रकारे पायी पालखी दिंडी सोहळा संपन्न.